नमस्कार मित्रांनो, आपण गाव आता स्टॉल लावलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हा जो गहू आहे खपली गहू आहे, खूप जुना वाहन आहे. त्यानंतर हा मोती सोना गहू आहे, तुम्ही बघू शकता हा पूर्ण मोती सोना गहू आहे, पूर्ण ज्वारी आणि दाणा असतो याचा, पूर्ण ग्लुटन फ्री गहू येतो. त्यानंतर हे बाजरीचं बियाणं आहे, हे जे मोठं कणीस लावलेलं आहे वरती, साधारण अडीच ते तीन फुटाचं कणीस आहे. ते बाजरीचं बियाणं आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण गावठी वाण आहे हा, याला आपण तुर्की बाजरी असं म्हणतो. त्यानंतर मग मित्रांनो तुम्ही बघू शकता ज्वारी जी आहे, दगडी ज्वारी तुम्ही बघू शकता, दगडी ज्वारी आपण याचं बियाणं पण आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर गावठी शेंगदाण्याचं आपल्याकडे बियाणं उपलब्ध उपलब्ध आहे भुईमुगाचं. त्यानंतर लाल मकाचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही वर बघू शकता लाल मकाच्या बिट्टे इथं लावलेलं आहे. या मकाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये साधारण आपल्या मक्यापेक्षा पंचवीस ते तीस टक्के प्रोटीन लेवल जास्त आहे याच्यामध्ये. तर या मक्याचं पण बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता आंबट चुका आहे. त्यानंतर गावठी सर्व प्रकारचं गावठी बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे. पालक, शेपू, धनं, त्यानंतर काळा घेवडा, वांग, गवार, मुळा, <clears throat> लाल भेंडी, कारलं, त्याच्यानंतर असे अनेक प्रकारचे बियाणे, पपई आसन, मेथी आसन, लाल कोराची, त्याच्यानंतर असं अनेक प्रकारचं बियाणं हे तुम्हाला इथं भेटेन बघायला. तर तुम्ही बघू शकता सीताफळाची एक जात आहे. तर तुम्ही बघू शकता सीताफळाची एक जात आहे, याचं नाव अनोना टू, ॲनोना टू असं आपण याला म्हणतो. याची रोपं आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता लिंबाचा एक प्रकार आहे, तर तुम्ही बघू शकता पपनस याला आपण म्हणतो, त्याचे पण रोपं आपल्याकडं उपलब्ध आहेत. तर त्याच्यानंतर <clears throat> तुम्ही इकडे बघू शकता लाल केळी आहे, लाल केळीचे कंद पण आपल्याकडे उपलब्ध आहे. तर याला पूर्ण लाल केळी आता. तर आपल्या केळीच्या आपली जी रेग्युलर केळी येते जळगाव केळी, तर त्याच्या तुलनेमध्ये त्याच्या तुलनेमध्ये या केळीमध्ये घटक जे आहे न्यूट्रिशन व्हॅल्यू ही थोडी जास्त असते. त्यानंतर वेलची केळी तुम्ही बघू शकता, वेलची केळीचे पण कंद आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता लाल केळीचा हा डेमो इथं लाईव्ह डेमो आपण आणलेला आहे. लाल केळी, वेलची केळी, त्यानंतर नारळ तुम्ही बघू शकता, पिवळं नारळ, याला या नारळाला दोन फुटामध्ये फळ लागतं खाली. नारळ झाड लावल्यानंतर अडीच ते तीन वर्षामध्ये फळ चालू होऊन जातं. तर अतिशय चांगल्या प्रकारचं जास्त पाणी असतं याच्यामध्ये. <clears throat> तर त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ज्वारीचं तुम्ही बघता तरी ज्वारी जी आहे मालदांडी ज्वारी, तर एक ज्वारी पण आपल्या याचं बियाणं उपलब्ध आहेत. तर इकडे बघू शकता ब्लॅक ऊस आहे, हा ब्लॅक ऊस एकदम आयुर्वेदिक ऊस आहे मित्रांनो, आजारांवर चालतो, पोटाचे आजार, कावळीचे आजार जे असतात तर त्याच्यावर हा ब्लॅक ऊस चालतो आणि चव एकदम चांगली असते. त्याच्यामध्ये या गुळापासून आपण म्हणजे या ऊसापासून आपण गूळ पण तयार करतो, गावठी गूळ पूर्ण ऑर्गॅनिक. त्यानंतर नेपेरची वराठी इंडोनेशिया देशामध्ये तयार झाली नेपेरची वराठी, पूर्ण अद्रक क्रॉस हे आल्याचा क्रॉस करून ही वराठी तयार केली मित्रांनो. अतिशय चांगल्या प्रकारचे गाई, शेळी, मेंढी याला पूर्ण चांगली खाते, चव चवीने खाते. तर ही ऑस्ट्रेलियाची एक व्हरायटी ऑस्ट्रेलियन रेड नेपियर आहे. तर या गवताचं वैशिष्ट्य असं आहे, याचं पूर्ण दांडा आणि पूर्ण पाणी पूर्ण लाल असतं. तर याच्यामध्ये हाय लेवल प्रोटीन आहे. तर ही पण एक व्हरायटी आपल्या उपलब्ध आहे. त्यानंतर लाल पेरू तुम्ही बघू शकता, लाल पेरूची इथं रोपं आहे. त्याच्यानंतर इकडं वेलची बघू शकता, वेलची केळीचे रोपं पण उपलब्ध आहे आपल्याकडं. त्यानंतर तिकडं तेजपत्ती आहे, दालचिनी आहे, त्यानंतर तुती आहे. तशा अनेक प्रकारचे रोपं तुम्हाला आपल्याकडं भेटून जातील. त्याच्यानंतर वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी आपल्या घरामध्ये, ऑफिसमध्ये आणि आजूबाजूचं वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी आपल्याकडं लक्ष्मी प्लॅन्ट, कुबेर प्लॅन्ट आणि विष्णू प्लॅन्ट याचे पण आपल्याकडं रोपं उपलब्ध आहे मित्रांनो. तर असे आपण ऑल इंडिया ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून, पोस्टाच्या माध्यमातून, कुरिअरच्या माध्यमातून <clears throat> हे आपल्या ग्राहकापर्यंत पोहोचवायचं काम करत असतो. हे तुम्ही बघू शकता लक्ष्मी प्लॅन्ट आजूबाजूचं वातावरण पूर्ण शुद्ध ठेवतं आणि निगेटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजूला येऊन देत नाही, पण पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी तयार करतं. तर हे पण आपण देत असतो. तर अशा प्रकारे आपण पूर्ण गावठी वाण आणि नॅचरल काम करत असतो. तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ऊसाच्या पण अनेक व्हरायटी आपल्याकडे आहेत अवेलेबल. तर आपलं akshay krushi farm म्हणून एक फार्म आहे. मी अक्षय वाघ, आपलं तालुका खेडलेला, तालुका निफाड, जिल्हा नाशिक इथं आपलं जे फार्म आहेत. तर तुम्हाला जर हे बियाणं किंवा हे रोपं हे जर तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही बॅनरवर जो तुम्हाला नंबर दिसत आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपण पूर्ण ऑल इंडिया, पूर्ण भारतभर ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून कुठल्या पण प्रकारचं बियाणं पाहिजे असलं, कुठल्या पण प्रकारचं रोप पाहिजे असलं तर आपण ते पाठवायचं काम करत असतो. तर धन्यवाद मित्रांनो.
तर मंडळी, हे होते akshay krushi farmचे अक्षय वाघ सर. यांनी अतिशय मेहनतीने, कष्टाने गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारचे सेंद्रिय प्रकारचे गावठी बियाण्यांची जोपासना केली आणि ते विक्री करतात आणि अतिशय योग्य अशा किमतीमध्ये असतात. कृषी महोत्सवामध्ये त्यांनी स्टॉल लावलेला आहे आणि लोकांचा प्रचंड असा रिस्पॉन्स त्यांना मिळत आहे. आणि भविष्याचा आरोग्याचा जर प्रश्न जे आज मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहेत ते जर दूर करायचे असेल तर आता आपण गावठी बियाण्यांकडे वळायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.